करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. नाऊ घालून आई तुझे मी अंग पुसते, बैस जरासी लाट थंडीची शालू मी देते. सोन्यावाणी रंग वाहतो माझ्या आईचा, करते मंगळवार मी ग माझ्या आईचा. हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा, करते मंगळवार मी ग माझ्या आईचा. हळद कुंकू गुलाब चापा आईला वाहते, जाई जुईचा सुंदर गजरा अर्पण मी करते. पार नसे आईच्या थाटाला, करते मंगळवार मी ग माझ्या आईचा. हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. लाल साडी खुलून दिसते माझ्या आईला, लाल खड्याची नथ साजरी शोभे नाकाला. लाल खड्याची नथ शोभती नाकाला. होतो चकित पाहून थाट माझ्या आईचा, करते मंगळवार मी ग माझ्या आईचा. हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. हौस मोठी अंबाबाईला कंबर पट्ट्याची, हौस मोठी पहिल्यापासून पोत खेळण्याची. जातो नाचून नाचून थकवा माझ्या आईचा, करते मंगळवार मी ग माझ्या आईचा. हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा, करते मंगळवार मी ग माझ्या आईचा. हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. फुगडी खेळायला आवड मोठी अंबाबाईला, फुगडी खेळायला आवड मोठी अंबाबाईला. चला सयानो आई बोलवते फुबाई फुगडीला. चला सयानो करू आता आईचा जागर गोंधळ, आईचा जागर गोंधळ. करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. आईचं गीत आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.